नमस्कार मंडळी, तर आज आपण वर्षातून फक्त एकदाच मिळणारी टेस्टी अशी ही भाजी बनवणार आहोत. ही भाजी आपल्याला कुठल्याही ऋतूमध्ये भेटत नाही, फक्त एकाच ऋतूत भेटते, तो ऋतू म्हणजे हिवाळा. तर या भाजीचं नाव आहे हरभऱ्याची भाजी. तर त्यासाठी मी ते हरभऱ्याचे जे गोंडे असतात वरचे ते खुडून आणलेले आहेत. थोडीशी झटकून घ्यायची, जेणेकरून माती वगैरे लागलेली असेल ती निघून जाते आणि 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. खरं म्हणजे पूर्वीच्या काळी ही भाजी न धुताच बनवली जायची. तिचा जो ओरिजिनल खारटपणा आहे तोच भाजीला लावला जायचा. पण आता आपण काय म्हणतो की धूळ वगैरे लागलेली असेल म्हणून ही भाजी स्वच्छ धुवून घेतो. त्यानंतर एका साईडला खलबत्त्यामध्ये भरपूर अशा लसूणच्या पाकळ्या टाकून घेतल्यात, 7 ते 8 हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत आणि अगदी व्यवस्थित असं बारीक कुटून घ्यायचं आहे. खूपही जास्त बारीक कुटायला पाहिजे असं काही नाही, थोडंसं जाडसर राहिलं तरी चालेल. तुम्ही हवं तर मिक्सरमध्येही बारीक करून घेऊ शकतात. तर एका साईडला आता पॅनमध्ये मी अर्धी वाटी शेंगदाणे भाजायला ठेवले आहेत. शेंगदाणे अगदी मस्त असे भाजून घ्यायचेत खरपूस आणि गार करून घ्यायचेत आणि थोडी साल काढून घ्यायची आहे. तोपर्यंत एका साईडला कढईत तेल टाकून घेतलं 1 ते 1.5 पळी. तेल अगदी कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं व्यवस्थित तडतडलं की तयार करून घेतलेलं जे जाडसर वाटण आहे मिरची आणि लसूणचं ते टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून अगदी व्यवस्थित असं हे वाटण परतून घ्यायचं आहे. मिरची थोडीशी जास्तच वापरा, कारण ही भाजी थोडी झणझणीतच छान लागते. तर लसूण मिरची व्यवस्थित परतून घेतलं आहे. त्यानंतर आता स्वच्छ धुवून घेतलेली आणि निथळून घेतलेली हरभऱ्याची भाजी टाकून घ्यायची. शक्यतो ही भाजी बऱ्याच ठिकाणी हिवाळ्यामध्ये खुडून सुकवून आणि साठवून ठेवली जाते आणि त्यानंतर कुठल्याही ऋतूमध्ये ही भाजी वापरली जाते. पण आपल्याला हिरवी भाजी म्हणजे ताजी ही भाजी फक्त हिवाळ्यातच खायला भेटते. तर सर्व भाजी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यात जे आपण भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत ते टाकून जाडसर वाटून घ्यायचे आहेत. भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यावर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोणत्याही हिरव्या पालेभाजीला मीठ जरा जपूनच वापरायचं आहे, कारण ती परतून झाली की कमी होते आणि त्यानंतरच मीठ टाकायचं आहे. आणि इथे आता व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर जाडसर वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व भाजीला हे शेंगदाण्याचं कूट लागेल. मुख्य म्हणजे या भाजीला शिजायला खूप काही वेळ नाही लागत, अगदी 5 ते 7 मिनिट आपण थोडं परतवत राहिलं की लगेच ही भाजी छान अशी शिजते. तर व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. तर अशा प्रकारे अगदी छान टेस्टी अशी हरभऱ्याची भाजी तयार झाली आहे. ही भाजी पूर्ण वर्षातून आपल्याला फक्त एकदाच ताजी भाजी खायला मिळते, म्हणून या हिवाळ्यात तुम्ही अशी हरभऱ्याची हिरवी भाजी नक्की ट्राय करा.